मानकरी, आई वडील धाऱ्यासारखे सर्व देवकरी, त्याचबरोबर माझ्यासमोर बसले लहान चिमुकले फुलासारखे मुलं आणि वडीलधारे माणसांना सर्वांना माझा नमस्कार. आपल्या मंचावरती उपस्थित असलेले जे गुरुवर्य आहेत ते आपले वडीलधारे आणि देवासमान आहेत. त्यांच्या समोर लेकरांनी काय बोलावं? म्हणतात सूर्यासमोर पंथीचा प्रकाश काय है ना, आणि देवाला काय वाट दाखवावी असं आपल्यात काय सामर्थ्य आहे का? तर नक्कीच आपल्याला हे त्यांची माया आहे जी आपल्याला बोलायला प्रवृत्त करत असते. कारण की प्रत्येक आईबापाला वाटतं, प्रत्येक गुरुला वाटतं की माझा लेकरू, माझा शिष्य हा हजारो लोकांच्या समोर उंच टेकडीवर, उंच शिखरावर त्याने जावं आणि मोठमोठे भरारीचे पंख घेऊन आकाशात त्याने झेप घ्यावी, हे आपल्या देवाला, आपल्या आईबापाला वाटतं, है की नाही? त्या मुलांनो, आज आपल्या आदरणीय दादासाहेबांनी जस्ट आत्ताच्या दिवसाचं खूप छान महत्त्व कळवलेलं आहे की सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस हा का साजरा केला जातो.
ते लाव लागणार आहे ना मला.
कारण की आपल्या देशाला त्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळून तीन वर्षे उलटले होते, पण तीन वर्षामध्ये आपली त्या ठिकाणी देशाची घडी बसलेली नव्हती. पुन्हा त्या ठिकाणी दुसरा राज्य किंवा दुसऱ्या परप्रांतीयवाल्यांनी किंवा कोणत्याही राष्ट्रांनी, कोणत्या जगाने आपल्यावरती पुन्हा आक्रमण करू नये किंवा आपल्यावर त्यांनी गुलामगिरी म्हणून त्यांनी स्थापन आपल्यावर करू नये, यासाठी तीन वर्ष त्या ठिकाणी आपल्या सतत मिटिंगा चालल्यात, आपल्या महापुरुषांच्या मिटिंगा चालल्यात. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मसुदा समितीचे अध्यक्ष त्यांनी डॉक्टर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, पण त्याच्या आधी जे अध्यक्ष होते मेन त्या ठिकाणी डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. यांच्या अध्यक्षतेखाली एकशे सदुसष्ट त्या ठिकाणी मिटिंग झाल्यात आणि प्रत्येक मिटिंगमध्ये प्रत्येक जण काही ना काही अजेंडा मांडत होते. प्रत्येकाला वाटायचं की माझ्या राज्यासाठी, माझ्या लेकरासाठी, माझ्या धर्मासाठी, माझ्या जातीसाठी हे काही ना काही त्या ठिकाणी आपले त्रुटी सांगत होते. आणि असे करता करता त्या ठिकाणी आपल्या एकशे एकोण सदुसष्ट त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी मिटिंगा झाल्यात आणि शेवटची मिटिंगमध्ये त्या ठिकाणी फायनल झालं. आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारा, त्यांच्या सर्वांच्या संघटित सर्वांच्या विचारामध्ये त्या ठिकाणी आपल्याला एक संविधान असं जे ग्रंथ आहे जे आज सर्व जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि आज आपल्याच त्या ठिकाणी संविधानाचा अभ्यास इतर देश देखील करत आहेत. म्हणून त्या ठिकाणी आपल्या देशाला इतकं सुंदर त्या ठिकाणी संविधान मिळालं आहे. म्हणजेच त्याला त्याला काय म्हणतात त्या ठिकाणी एकोणीसशे आपल्याला पन्नास मध्ये त्याची अंमलबजावणी आणि लागू झालं आणि तेव्हापासून आज आपल्या सर्वांना कुठेही जाता येतं, फिरता येतं, मनमुक्त असं त्या ठिकाणी आपल्याला बोलता येतं, व्यक्त होता येतं. याला संविधान म्हणतात, म्हणजेच प्रजेचे राज्य. प्रजेचे राज्य हे स्थापन झालं म्हणून आज आपण त्या ठिकाणी मोकळा श्वास घेत आहोत, है की नाही? तुम्ही सर्वजण किती छान खुर्चीवर बसलेले आहेत, पण आधीचा जो काळ होता तो आपल्याला बसता येत नव्हता, कारण गुलामगिरीचं राज्य हे आपल्यावरती स्थापित झालं होतं. आई बापांची अठूट त्या ठिकाणी माया होती, देवाची सावली होती, पण तरी देखील त्या ठिकाणी आपण अभिमानानं किंवा गर्वानं किंवा लेकरू म्हणून माणूस म्हणून जगता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं. जर कोणीकडे बोलत असेल तर त्याला तिथंच गोडीनं ठो केलं जात होतं, है ना. म्हणून त्या ठिकाणी आजचा हा दिवस आज खरोखर त्या ठिकाणी इतका सुंदर दिवस आहे, सोन्याचा दिवस आहे आणि आज या दिवसाच्या निमित्तानं आपण इथं एकत्र झालेले आहेत. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक छान गाणं म्हणतो. माहिती नाहीये पण मला माहिती मिळून जाईल. कसं का माहिती आहे का? मला कळतं थोडं थोडं. हा, मला थोडं थोडं कळतं बरं का. हा, मी मोठा ज्ञानी आहे. हा, कोण खोटं बोलतो, कोण खरं बोलतो, कोण कुठं राहतो ते पण कळतं मला. कसं कळतं माहितीये का? कारण मी अन्न खातो, भाकर खातो, कचरा खात नाही म्हणून, आहे की नाही? मग आपण आज दुसरं गाणं म्हणूया छानपैकी आपल्या आईबाबांसाठी. म्हणणार तुम्ही सर्वजण माझ्या पाठीमागे? वा. मातीच्या घरामध्ये, हो मातीच्या घरामध्ये,
मातीच्या घरामध्ये,
काय सूर लावतात तर पोरं मस्त चढ उतार ना, खरंच त्या ठिकाणी लय मजा येते यार, है ना. मातीच्या घरामध्ये
मातीच्या घरामध्ये,
माय माय जात्यावरी दळीते,
माय माय जात्यावर दळीते,
माय माय जात्यावरी दळीते,
माई माई जात्यावर दळीते,
एक एक दाण्याला
एक एक दाण्याला
रक्त झिजवते,
रक्त भिजवते,
पिठाच्या घोड्याला
पिठाच्या गोळ्याला
अश्रून भिजवते,
अश्रून भिजवते.
माय माझी. क्या बात है. मुलांसाठी टाळ्या वाजवत खूप छान छान. यस यस, आनंद वाटला. हम्म खूप मला आनंद वाटला. मी नक्कीच यापुढे कधी कधी येत राहील तुमच्याकडे, जसा वेळ मिळेल त्या ठिकाणी. आणि ह्या मुलांना मी कला शिक्षक ह्या नात्याने, मनुष्य या नात्यानं नक्कीच तुमच्या अंगी त्या ठिकाणी मी कला देण्याचा प्रयत्न करेन. कारण कसं आहे, माझा बाप म्हणायचं, ज्याच्या अंगी कला आहे ना त्याला कधी गुलामगिरीची गरज नाही, नोकरीची गरज नाही, जिथं लात मारेल तिथं पाणी काढेल. कारण की माणसाच्या अंगी जीवन जगायची एक सुंदर कला म्हणजे कला असते. मग ती कला कोणतीही असतो. आणि जो फक्त शिक्षण करतो, डिग्री घेतो, तो कधी ना कधी फर्स्ट एड मध्ये येतो आणि म्हणतो काय करू, खाली दरी आहे, खाली पडलं तर हातपाय तुटेल का, मी जाईल वरती, का त्रास होईल. तो शिकलेला हा विचार करतो. पण अनपढ व्यक्ती तो विचार करत नाही. हे काय संकट आलं, अरे मी रात्री तर आत्ताच होतो, वाघ आला का, ते मी पण वाघ काही कमी नाही मग, आहे की नाही? तर चार पाय मी दोन पाय आहे की नाही? कारण माझ्या पाठी माझा बाप आहे, माझी माय उभी आहे, माझे सर उभे आहेत, मला कसली भीती हो. आणि आता वाघ कुठे चार पायाचे राहिले, दोन पायाचेच फिरतात आजूबाजूला, तेच कळत नाही आपल्याला, आहे की नाही? आणि तेच खतरनाक, तेच त्या ठिकाणी धोकादायक असतात, आहे की नाही? म्हणून आपण कोणाला घाबरायचं नाही. घाबरतो तो जो चुका करत असतो, ज्याने खोटं बोललं असतं, ज्याने पाप केलं असतं, ज्याने चोरी केली असतं, त्याला भीती वाटते. म्हणून काही लोक बॉडीगार्ड घेऊन येतात. <laughs> सर्वसामान्य माणसाला कधी भीती वाटली का? अहो कुठे खड्ड्यात जावं तुम्ही, कोणत्या खेड्यात जावं, कोणत्या वरंड्यात घुसा, दरी खोलीत जावं, काही भीती नाहीये. मौत सुद्धा घाबरते त्याला. ते पण म्हणतो नाही आईला डेंजर दिसतंय पोरगी त्या ठिकाणी, जाऊ द्या, याचं राजवाटी जायचं नाही, हा मला त्रास देतो त्या ठिकाणी. हे का नाही मित्रांनो? म्हणून आपण काय करायचं, चांगलं व्यक्ती बनायचं. जो चांगलं व्यक्तिमत्व आहे तो जगावरती राज्य करतो, आणि ज्याच्या पाठीमागे संस्कार सुसंस्कार आहे आणि शिस्त डिसिप्लिन आहे तो जगात सर्वात मोठा भारी पडतो सर्वांना. असं शिस्त प्रिय आपण राहायचं, कारण गुरुकुल असते. आणि जो गुरुकुलमध्ये अरे देव देखील शिकायला गेले होते कुटियामध्ये, माहिती आहे तुम्हाला? राजाजी राजा महाराजा देवादी देव कोण, ज्याने त्या ठिकाणी माणसं रूपामध्ये देव जन्माला आला, श्रीराम प्रभू. आपण म्हणतो ना श्रीराम जय जय राम, है की नाही? ते देखील त्या ठिकाणी आईच्या पोटी त्यांनी जन्म घेतला, कारण की आईची माया एवढी निर्मळ असते, एवढी प्रेमळ असते, ती आपली जगात त्या ठिकाणी ऊन काय सूर्य काय सृष्टी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दाखवू देत नाही. ती आईची माया, आणि ती माया मिळण्यासाठी देव आईच्या पोटी जन्माला आला. आणि तो देव एवढा काही ज्ञानी असून सुद्धा त्या ठिकाणी कुठे गेला? गुरुच्या कुटियामध्ये गेला. काय करत होता एवढं? एवढं सुंदर राजा होता त्यांच्याकडे, सुंदर त्या ठिकाणी धन दौलत सर्व होतं, शौर्य होतं त्यांच्याकडे, हत्ती घोडा वगैरे नोकर चाकर काय काय होतं रे, सर्व होतं. पण तरी ते कुठे ते सर्व त्यांनी ते साईडला केलं आणि गुरुकडे गेले, कारण की गुरुपेक्षा जगात कोणी श्रेष्ठ नाही. आणि गुरु कोण? आपले आई वडील. जे आपल्याला शिकवतात ते आपले आई वडील, तेच सर्व काही आहे. म्हणून जे शिकवणारे असतात, असं नाही जन्म दिला म्हणून तेच आईबाप असतात. कृष्णाला जन्म कोणी दिला, सांभाळ कोणी केला, है का नाही? मग आपल्याला जे सांभाळ करतात ते आपले जिवंत देव आहेत. आपण जर एक वेळा त्या ठिकाणी मंदिरात नाही गेलं तरी चालेल साहेब, दगडाच्या मूर्तीने पूजा करू नका, कारण दगड आणि फोटो हे हे तुमच्या आमच्यासारख्या कलाकारांना माणसाने निर्माण केलेले आहे. खरे देव जिवंत आहेत. कोण आहेत? जिवंत जे आहेत त्यांना प्रणाम करायचं, नतमस्तक करायचं, मस्त साष्टांग नमस्कार, खाली लोळायचं, जमीन पण साफ होते आणि योगा पण होते आणि कमरेचा त्या ठिकाणी गॅप पण क्लिअर होऊन जातो. मस्त नमस्कार करायचा असा. पण आता काय झालंय, हाय बाय, आणि ते असं वाकडं वाकडं असं काय करतात ते काय माहिती का, ते हवा लावतात, छी छी छी, मी इकडे मी इकडे. आणि काय म्हणतो पोरगा इंग्लिश मिळत जातो, अरे सरी वाट लावून दिली. इंग्लिश मिडियमच्या कोणत्याही पुस्तकात असे संस्कार भेटणार नाही, पण ते आपण कल्चर फॉलो करून घेतो सर्वांनी, हे का नाही? मग आपण काय करायचं, आजपासून माझा असं मत आहे वैयक्तिक, योग्य वाटलं तर ठेवा, नाही वाटलं तर आत्तापुरतंच फक्त फॉलो करा. सर्वांना असा नमस्कार करायचा, जय श्रीराम. प्रत्येकाचा पाया पडायचा, जय श्रीराम. आपल्या त्याच्यामध्ये देव दिसतो. आणि आपल्याला काही जर दुःख येत असेल, वेदना होत असेल, काही आजार येत असेल, तो सुद्धा पळून जातो. इतकं छान त्या ठिकाणी देवाचं नामस्मरण करायचं. हं, मी सर्वांची रजा घेतो. आपण सर्वांनी मला इथं बोलण्यासाठी, सर्वांनी तंग करण्यासाठी एवढी वेळ दिली, त्यामुळे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि जे काही आणलेलं आहे ते मी आपल्या सुपूर्द करतो आणि आपली रजा घेतो.
माझा आवाज सायलेन्सर आहे, तुमचा आवाज खूप छान आहे, मी असं ऐकलं. आवाज सर्वांचा चांगला आहे की नाही? हा, देवानं आपल्याला मस्त एक तोंड दिलंय. किती दोन आहेत का एक आहेत? एक. Very good. किती मुलांना एक एक आहेत? जरा हातवर करा. अरे वा, मला पण आहे बरं का. हा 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 हा. मग देवाने आपल्याला छान तोंड दिलंय, छान डोळे दिले, छान कान दिलेले आहेत, हातापाय चांगले दिलेले आहेत. मग आपण चांगलं काम करायचंय. ओके, मग आता आपण काय करायचं, आजच्या दिवसासाठी आपण देवाचं नामस्मरण करायचं आहे. आजच्या देवाची सुरुवात छान करायची आहे आणि आपले बसलेले जे आदरणीय आहे सर्वांचं आपण गुणगान करायचंय. का नाही करायचं? कारण की आपला हक्क आहे. आज आपण या सृष्टीमध्ये काय झालेलं आहे, प्रत्येकाला वाटतं की माझं लेकरू खूप छान झालेलं आहे आणि काळ बदललेला आहे. अरे काळ बदलण्यासारखी कंपनी होती का? पण या काळाच्या अवघामध्ये त्या ठिकाणी मोबाईलच्या दुनियामध्ये मनुष्य त्या ठिकाणी संस्कार विसरलेला आहे, परंपरा विसरलेला आहे. आपली त्या ठिकाणी लहान मोठ्यांची सर्वांची मान मर्यादा कुठेच राहिली नाहीये. आणि आज प्रत्येकाला वाटतं त्या ठिकाणी माझा लेकरू बदलला. अरे त्या ठिकाणी जळाले केसासारखं अर्धवट फाटले कपड्यासारखे बाहेर फिरतात, म्हणून काही प्रगती झाली नाही. घराला रंग बदलला लावला म्हणजे त्या ठिकाणी मंदिरचं स्थापन होत नाही किंवा प्रगती होत नाही. अरे बाप हा बाप असतो, बाप हा घराचा पाया असतो, बाप हा आभाळाची सावली असते आणि त्यातली ही माय असते जे नेहमी आपल्या रडू आणि दिसत असतं, है का नाही? मग आपल्याला काय वाटतं, इतकं सुंदर त्या ठिकाणी मला जमत नाही, माझ्या पोराला लय जमतो, तो असं असं करतो, मला चुकलं की तो सांगतो पप्पा इथं बोट टाका, इथं जा, तो सर्व काही छान करतो. पण याचा अर्थ असा नाहीये. जा तुम्ही त्या मुलाला त्या ठिकाणी अभिमानानं सांगा, गर्वानं सांगा, आपुलकी चार लोकांमध्ये झाड बेटा झाडू मार, संडास साफ कर, नाही करू शकत आहे. पण त्यांच्याच वयात असताना आपण हे सर्व गोष्टी करत होतो, सांगावं लागत नव्हतं, त्यासाठी बाल केंद्र माहिती नव्हतं. आणि हे सध्याच्या ह्या जास्त शिकलेल्या लोकांमुळे त्या ठिकाणी परंपरा विसरले, संस्कृती विसरलेले. नुसतं कपडे घालून आपल्या त्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवता येत नाही. कोण म्हणतं स्वातंत्र्य मिळालं नाही देशाला? जर स्वातंत्र्य मिळालं त्या ठिकाणी एक सर्वसामान्य मुलगा किंवा बाई किंवा आजी आजोबा त्या ठिकाणी मनमोकळा फिरू शकत नाही. प्रत्येकाला भीतीचं वातावरण असतं. रस्त्याने जेव्हा गाडी चालवतो तरी सुद्धा माणसाला त्या ठिकाणी सामना करावा लागतं की मी घरापर्यंत पोहोचेल की नाही पोहोचेल. मग कुठलं स्वातंत्र्य आहे? आज सत्तर वर्षे त्या ठिकाणी बाई असेल, बाबा असेल, त्यांना त्यांना सुद्धा आझादी वाटत नाही. ते सुद्धा मनमोकळं फिरू शकत नाही. कधी त्यांना त्या ठिकाणी लुटेरे येतील, कधी त्यांचा घात करतील किंवा त्यांच्यावरती काय अनर्थ प्रकार घडतील. फक्त आपण त्या पुस्तकात इतिहासामध्ये लिहिलेलं आहे की स्वातंत्र्य मिळालेलं आहे, संविधान मिळालं, सर्व आहे, पण या संविधानाचा उपयोग किती लोकांनी छान केला. इतक्या सोन्यासारख्या चिडेमध्ये आणि इतकी सुंदर दृष्टीमध्ये आपल्या सर्व राहायला मिळत आहे. इतकं छान वातावरण. पण मुलांनो, तुम्ही खूप भाग्यशाली आहात. तुम्हाला इतकं सुंदर वातावरण, तुम्हाला आईबाबासारखे त्या ठिकाणी सर्व देवासमान मिळाले. म्हणून यांच्यासाठी आपण छान गाणं आणि कविता म्हणूया. हा, झोप कोणाला लागणार नाही. <laughs> ओके, काही हरकत नाहीये. चला आपण म्हणूया. हा, करलो दूर प्रभू, बोलो. वा वा, किती सुंदर आवाज आहे पोरांचा, वा मला आवडला. करलो दूर प्रभू,
दूर प्रभु,
मेरे मन में अंधेरा है,
मेरे मन में अंधेरा है,
हाँ मेरे मन में अंधेरा है,
मेरे मन में अंधेरा है,
जब से तेरी
जब से तेरी
जब से तेरी लगन लगी.
जब से तेरी लगन लगी,
रडू नका, मला भीती वाटते. जब से तेरी लगन लगी,
जब से तेरी लगन लगी,
हुआ मन में सवेरा है,
हुआ मन में सवेरा है,
इतना बता दो गुरु,
इतना बता दो गुरु,
मेरी मंजिल है कहाँ,
मेरी मंजिल है कहाँ,
मुझे ले चलो वहां,
मुझे ले चलो वहाँ,
जहाँ ज्ञान का डेरा है.
जहाँ ज्ञान का डेरा है.
खरंच मित्रांनो, तुम्ही भाग्यशाली आहात, तुम्ही खूप चांगल्या जागी आलेल्या आहेत की या जगामध्ये त्या ठिकाणी ज्ञानी गुरु खूप आहेत, गल्ली गल्ली घराघरामध्ये आहेत. त्या ठिकाणी मानलं तर आहे, अन्यथा रक्त पण नाही. आज त्या ठिकाणी परका कधी कधी होतो पण रक्त होत नाही. का? कारण की त्या ठिकाणी आज काय म्हटलं आपलं, आज साईबाप त्या ठिकाणी पोरासमोर सॉरी बोलतो, माफी बेटा, सॉरी बेटा. पोरग म्हणतो मला मोबाईल पाहिजे, मला गाडी पाहिजे, फुसफुस पाहिजे. त्या अंगाला फुसफुस मारतो. आमच्यावर ते मातीचा पोपट अंगावरती उडत होता आणि छान सुगंध येत होता. आज उडतो तर मनुष्य आजारी पडतोय, कारण की या मातीमध्ये सुद्धा केमिकल मिसळलेला आहे. आणि आपलं आयुष्य त्या ठिकाणी शंभरी गाठणारा व्यक्ती आज तीस चाळीस दहा वर्षे सुद्धा काढू शकत नाही, कारण की आपण काळी कचरा खाऊन घेतो मित्रांनो. म्हणून आपल्याला त्या ठिकाणी खरंच त्या ठिकाणी संविधानाचा विचार करायचा आहे आणि आपल्या सर्व वरिष्ठ जे आपल्याला सांगतात त्यांचं ऐकायचं. तुम्ही भाग्यशाली, मी नेहमी तुमच्याकडे येत जाईल. नेहमी येऊ का तुमच्याकडे? पक्का? नाही तर म्हणणार हे सर आले लय तंग करतात, लय बडबड करतोय म्हणजे त्या ठिकाणी. हा? एक तर बिना माईकचा मोठा आवाज, आमच्या कानात झोप लागते, झोपच उडून टाकताय, है की नाही? हा, मी पण खेडेगावातलाच पोरगा आहे, मराठी मीडियम माध्यम शाळेतला आहे. त्या ठिकाणी अर्धवट फाटलेले कपडे छान छान ठिगळे होते अंगावर, चंद्राला जसा डाग त्या ठिकाणी तसं माझ्या पाठीमागे डाग होता, असा लेकरू मी. पण आज अभिमान वाटतो या ठिकाणी इंग्लिश मीडियम शाळेमध्ये या ठिकाणी काहीतरी वाकडं तिकडे दोन शब्द बोलतो आणि लोकांना आवडतं, प्रयत्न करतो. अरे कोण म्हणतो त्या ठिकाणी पुस्तकानं हुशार होतं? जर हुशार झालं असतं त्या ठिकाणी मग कसका भ्रष्टाचार आला, कसका लुटचार, कसका बलात्कार होत आहे? शिक्षण आहे तर तुमच्याकडे, कायदा व्यवस्था सर्व आहे त्या ठिकाणी, तरी कसं होत आहे? शिक्षणात मनुष्य हुशार होत नसतं. त्या ठिकाणी पोटाची खडगी भरवण्यासाठी फक्त स्टॅम्प आणि प्रमाणपत्र मिळतं. हो, मनुष्य मोठा होतो संस्कारानं, मनुष्य मोठा होतो आदर सन्मानानं, परंपरानं, संस्कृती जपल्यानं तो श्रेष्ठ होत असतो. मग आपण सर्वांनी काय करायचं, जे आपले वरिष्ठ सांगतात ते आपण नेहमी ऐकायचं, लवकर उठायचं, छानपैकी दात बीत घासायचं, छानपैकी ऍडव्हर्टाईज करायची कोलगेटची. आहे की नाही? करतो की नाही आपण सर्वजण? करतो की नाही? कोण करत नाही बरं? या सर्वजण करतात ना. किती हुशार बरं, तू करत नाहीये. हा, म्हणजे दात त्या ठिकाणी तुझे काय होणार नंतर लवकर पडून जाईल. मग तू असं करशील जेवताना हा, लवकर घासायचं छान पैकी घासलं का. आणि आमच्या वेळेला आम्ही लहान असताना मातीनं किंवा राखीनं दात घासायचो, कधी दाताचे किडलेच नाही हो.
कोळसा.
कोळसा, येस, क्या बात आहे, ये बात आहे, मस्त छान पैकी. खरंच त्या ठिकाणी कोयला खूप चांगला असतं त्या ठिकाणी. हा, ते लाकड जळाले असतात त्या ठिकाणी, त्याच्यानं करायचं. आपण ते बाहेरचं किती म्हणतो ना, हे आप- काय ते कोलगेट आणलं, ते कंपनी ते डॉक्टरने रेकमेंड केलं, त्यांना सांगा तुम्ही वापरतात का? साबणाचे ऍडव्हर्टाईज करतात, खूप काही ऍडव्हर्टाईज करतात, खूप साडी साड्यांचे ऍडव्हर्टाईज करतात, ते तरी घालतात का, वापरतात का? ते वापरण्यासाठी नाही, फक्त दाखवण्यासाठी स्टाईल मारतात आणि फोटो घ्या माझा, आणि त्याचे पण पैसे घेतात ते. हा, आहे की नाही? मग आहे की नाही? आता दुसरं गाणं म्हणूया छान आपण. ओके,
आवाज. धन्यवाद, धन्यवाद. दिल से निकली है आवाज.
सगळ्यांनी आता असं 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 दोन्ही हातांनी थंब करा.
धन्यवाद, धन्यवाद.